ग्रामीण भागातल्या महिलांची जर परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर व्याजाच्या विळख्यात आज माता भगिनी अडकलेल्या आहेत. प्रायव्हेट फायनान्सवाले दिवस दिवसभर या माता भगिनींच्या घरी बसतात, त्यांना त्रास देतात. महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहे ड्रोन दिदीच्या माध्यमातून, असं आम्हाला त्या दिवशी महिला दिनाच्या निमित्तानं उत्तर देत असताना कळालं. अध्यक्ष महोदय, आता या ड्रोन कंपन्यांचे मालक सरकारचे जावई झालेत का, पहिला प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती जर आम्ही 82,000 रुपयाचं कर्ज घालत असू तर सरकार म्हणून आम्ही त्यांना पायाभूत सुविधा देऊ शकतोय का, हा सुद्धा सवाल माझा शासनाला असणार आहे, सन्मान्य सदस्यांना असणार आहे.
दुसरी गोष्ट, ना परत तिकडून या.
अध्यक्ष महोदय, कालचा जर अर्थसंकल्पीय भाषण जर बघितलं तर आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षामध्ये येते आणि मी मनापासून शासनातल्या घटकांचं अभिनंदन करेन की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवून
असं नाही चालू, असं चालू आहे. तीन पक्षी आहेत ना तिकडं, एक एक देतोय. आता तिकडं मग तुमच्याकडे ये.
देशातल्या अनेक ठिकाणी स्मारकं उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो.
हा, इकडे देतो ना. एक उबाठाचं राहिलं दादा, एक उबाठा घेतला की मग तिकडे येतो. भाजप एक, सेना एक असं
पण त्याचबरोबर एक मागणी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींकडून एक असेल की महाराष्ट्रामध्ये शिवस्मारकाच्या संदर्भामध्ये असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, या मागण्या सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ही मागणी आज अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतोय.
महेश सावंत तुम्ही म्हणले ना घ्या. आता ते म्हण ते खाली
लाडक्या बहिणींच्या संदर्भातली मागणी, गरिबांना अन्नधान्य देण्याच्या बाबतीतली मागणी, जीवनावश्यक वस्तू स्थिर करण्याच्या बाबतीतची मागणी, महाराष्ट्र दुग्ध विकास मिशन, स्थानिक गोवंश सेवा व संवर्धन, फिरते पशुवैद्यकीय दवाखाना अशा मागण्या खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये या बाबतीत अनेक घोषणा बऱ्याच ठिकाणी झालेल्या अध्यक्ष महोदय आम्हाला बघायला मिळाल्या. पण निवडणुकीनंतर एवढं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर या सगळ्या मागण्यांचा विसर पडला की काय असं आम्हाला सर्वांना अध्यक्ष महोदय कालचा अर्थसंकल्प ऐकल्यानंतर वाटायला लागलेला आहे. कालच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण महसूल तूट ही फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. खरं तर माझ्यापूर्वी काही सन्माननीय सदस्य बोलत असताना त्यांनी काही लोकांना योजना का चालू ठेवाव्यात, का गरजेचं आहे हे सांगितलं. प्रत्यक्ष समजावत असताना त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की आज लाडक्या बहिणींच्या प्रत्येक बहिणीच्या नावामध्ये शेवटला ए किंवा आय असतं असं सुद्धा सांगितलं. हा संशोधनाचा भाग आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आपण बघतोय राज्यावरचं कर्ज का वाढू नये असा सुद्धा सवाल त्यांनी केला. आज जर आपण परिस्थिती बघितली तर 23-24 साली 7.18 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. 24-25 साली 8.39 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. आज 25-26 सालीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे, 9.32 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती असणार आहे. दरडोई उत्पन्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती आज 82,958 रुपयाचं कर्ज आहे. अध्यक्ष महोदय, आज इतकं कर्ज आपण आपल्या डोक्यावरती वाढवलेलं असताना बरीच लोक म्हणली की आज अनेक विधानसभा सदस्यांचं उत्पन्न बघितलं आणि 15-15 पट जास्त कर्ज आहे असं समजवण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य जर कर्ज काढत असतील तर पायाभूत सुविधा आम्हाला मिळतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती जर आम्ही 82,000 रुपयाचं कर्ज घालत असू तर सरकार म्हणून आम्ही त्यांना पायाभूत सुविधा देऊ शकतोय का, हा सुद्धा सवाल माझा शासनाला असणार आहे, सन्मान्य सदस्यांना असणार आहे. प्रत्येक ठिकाणी आज आरोग्य विभागाच्या सुद्धा अनेक मागण्या आहेत. आरोग्य सेवक असतील, आरोग्य मित्र असतील, हे आंदोलनाला बसलेले आहेत. कोरोनाच्या काळात ज्या लोकांनी दवाखान्यातनी कामं केली त्या लोकांचे पगार अद्याप झालेले नाही आहेत. हे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय सोडवले जावेत ही मागणी अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. आज लाडक्या बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद कालच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केली. आता अनेक विधानसभा सदस्यांनी सांगितले की 2100 रुपये ती केली गेली पाहिजे, आमचीही मागणी आहे ती केली गेली पाहिजे. लेक लाडकी योजनाला 1,13,000 लाभार्थ्यांना 50 कोटी रुपयांची तरतूद केली गेलेली आहे. पण आज माता भगिनींना तरी आपण योग्य त्या सोयी देऊ शकतोय का? शहर आणि हायवेवरती स्वच्छतागृह उभा केली पाहिजेत ही मागणी आमची असणार आहे. महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहे, ड्रोन दिदीच्या माध्यमातून, असं आम्हाला त्या दिवशी महिला दिनाच्या निमित्तानं उत्तर देत असताना कळालं. अध्यक्ष महोदय, आता या ड्रोन कंपन्यांचे मालक सरकारचे जावई झालेत का, पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय अशी आहे की आज खऱ्या अर्थाने प्रत्यक्षदृष्ट्या जर परिस्थिती बघायचं म्हणलं तर ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांची परिस्थिती काय आहे? ग्रामीण भागातल्या महिलांची जर परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर व्याजाच्या विळख्यात आज माता भगिनी अडकलेल्या आहेत. प्रायव्हेट फायनान्सवाले दिवस दिवसभर या माता भगिनींच्या घरी बसतात, त्यांना त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये त्या तयार करत असलेल्या मालाला कुठेतरी विक्रीची सोय करून देण्याऐवजी या नव्या योजना त्यांच्यावरती लादणं योग्य आहे का? त्यामुळे अशा योजनांच्या बाबतीमध्ये सुद्धा पुनर्विचार अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. गृह विभागाच्या बाबतीमध्ये विशेष तरतूद केली गेलेली आहे, पण डीजी होम लोनच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय पोलीस कर्मचाऱ्यांची फार वर्ष झालं मागणी प्रलंबित आहे.
तुटक्याशा पगारावरती काम करत असताना एखाद्या चांगल्या शहरामध्ये स्वतःचं घर असावं हे कुणालाही वाटतं. आणि असं जर पोलीस कर्मचाऱ्यांना वाटत असेल अध्यक्ष महोदय, हा मुद्दा गरजेचा आहे. मानसिकदृष्ट्या तेही काम करत असताना त्यांच्या दृष्टिकोनातून हे गरजेचं आहे. आज डीजी होम लोनच्या फाईल पुढे जात नाहीत. माझी विनंती असणार आहे की अर्थसंकल्पामध्ये तरतूद करत असताना पोलिसांची सुद्धा ही मागणी लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून सुद्धा अध्यक्ष महोदय आमची सर्वांना विनंती असणार आहे की फलोत्पादन असेल, फुल उत्पादन असेल, दुग्ध व्यवसायाला असेल, अजिबात तरतूद दिली गेली नाही.
मनीषा चौधरी.
ती तरतूद दिली जावी, मोठ्या प्रमाणात तरतूद देत दुधाला अनुदान चांगल्या पद्धतीने दिलं जावं. फुल उत्पादन करत असताना अध्यक्ष महोदय प्लास्टिकची फुलं बंद करून जे फुल उत्पादक प्रामाणिकपणे फुल त्या मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात अशा फुल उत्पादकांना न्याय द्यावा.
हे वरडा पहिले वरडा त्यांना
त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अर्थसंकल्पाच्या वरती या दृष्टिकोनातून चर्चा करावी आणि येत्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं वाढीव तरतूद करायची आहे ती तरतूद अशा दृष्टिकोनातून करावी, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय मी अर्थमंत्र्यांना आज या ठिकाणी करेन. मी माझे दोन शब्द संपवतो. आपण संधी दिली त्याबद्दल आभार.
रईस.
महोदय, बजट एस्टिमेट 2000.